स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 30 एप्रिलला आपण पाहणार आहोत की काव्या पार्थसोबत डिव्होर्स घेण्यासाठी वकिलांकडे पोहोचते. ती त्यांना जे झालं ते सगळं सांगते. यावर वकील काव्याला सांगतात की तुमच्या या लग्नाच्या बाबतीत कुणाचीही चूक नाहीये, त्यामुळे तुम्ही कोर्टात खोटं सांगायचं की तुमचा नवरा शारीरिकदृष्ट्या कमजोर असून तुमची तो फसवणूक करतोय. यावर काव्या शॉक होते. ती वकिलांना म्हणते की अशी खोटी आणि घाणेरडी कारणं सांगून मला डिवोर्स घ्यायचा नाहीये, असं म्हणत ती तिकडून निघते. तर इकडे ऑफिसमध्ये पार्थ आणि रम्या पोहोचतात. पार्थ रम्याला पर्सनल मीटिंगसाठी चाललोय म्हणून निघून जातो. तो काव्याच्या कॉलेजमध्ये पोहोचतो. काव्या त्याला पाहते आणि म्हणते की तुम्ही माझा पाठलाग करत इकडे आलात का? ती त्याला म्हणते की घरी माझी बाजू घेता आणि इकडे मी काय करते ते पाहायला येता, असं म्हणत काव्या पार्थला खूप बोलत असते. इतक्यात पार्थ काव्याचं कॉलेजचं ID card देतो. माझी कामं सोडून मी इथे आलोय आणि तुम्ही मला ओरडतायत, असं म्हणत काव्या पार्थमध्ये उंदरा मांजरासारखी भांडणं होतात. तर इकडे रात्री जीवाने न सांगता पार्थच्या अकाउंटवरून पैसे घेतलेले असतात. याबद्दल पार्थ जीवाला पैशांबद्दल विचारतो. इतक्यात तिथे काव्या आणि नंदिनी येतात. जीवा नंदिनीच्या कामासाठी पैसे घेतले आहेत असं सांगतो आणि तो आनंद निवासमधील लहान मुलांसाठी नंदिनीला चेक देतो. हे सगळं काव्या पाहत असते. जीवा नंदिनीवर बायकोसारखा हक्क गाजवतोय हे पाहून तिला वाईट वाटतं. पार्थ देखील जीवाचं कौतुक करत असतो. यानंतर पार्थ आणि नंदिनी कामासाठी निघून जातात. तर काव्या जीवाला बोलते की नंदिनी जीवा देशमुख म्हणून शोभतोयस, आधी माझ्यासाठी किती मोठ्या मोठ्या बाता मारायचास आणि आता सगळं विसरलास. यानंतर ती जीवाला सांगते की मी डिवोर्स लॉयरकडे गेली होती, मी घटस्फोट घेणार आहे. काव्याचं हे बोलणं ऐकून जीवा शॉक होतो. तो तिला खूप समजावतो, पण काव्या रागाने खोलीत निघून जाते. इकडे खोलीत आल्यावर काव्या जीवाच्या आठवणीत रडत असते. इतक्यात पार्थ येतो आणि तो तिला समजावतो की काही अडचण असेल तर मला सांगा, मी तुमचा मित्र आहे, तुम्हाला काहीही झालं तरी नक्की मदत करेल. पार्थचं बोलणं ऐकून काव्या शांत होते. तर सकाळी सगळे नाश्ता करत असताना पार्थ काव्याची वाट पाहत थांबलेला असतो. रम्या मुद्दाम त्याला ऑफिसला चल म्हणून मागे लागते. तर इतक्यात नंदिनी रम्याला चांगलीच अद्दल घडवते. यानंतर आता आपण मालिकेच्या येणाऱ्या भागात पाहणार आहोत की जीवाच्या छातीवर असलेलं काव्याच्या नावाचा टॅटू हा नंदिनी पाहते. त्यामुळे आता मालिकेत नंदिनीला जीवाची पहिली प्रेयसी काव्याच होती हे समजणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.